सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यात्रेनिमित्त आपल्या मूळ गावी आले होते. त्यावेळी महाराष्ट्रातून अनेक लोकांनी आपली कामे करून घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. मातीचा गंध आणि सुगंध आपल्याला शेतीकडे, आपल्या जन्मभूमीकडे खेचून आणतो. जेव्हा मी माझ्या जन्मभूमीत येतो तेव्हा माझे पाय आपोआप शेतीकडे वळतात, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. त्यांच्या शेतात हळद, स्ट्रॉबेरी, आंबे, काजू, चिक्कू, बटाटा, सफरचंद, अवाकॅडो, अक्रोड अशी विविध प्रकारची फळझाडे आणि भाजीपाला याची लागवड करण्यात आली. आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालवण्याचा आनंदही त्यांनी घेतला आणि पत्रकारांशीही त्यांनी संवाद साधला. बघूयात आपण काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. संपादक मोहन बोरकर.
घेतोय. आणि अशा प्रकारचं सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जेव्हा सरकार सकारात्मक असतं तेव्हा सगळ्यांनी त्याला सहकार्य करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून सर्व मराठा समाज बांधवांना माझी विनंती आहे, जरांगे पाटील यांना देखील माझं सांगणं एकच आहे की बाबा सरकार जर निगेटिव्ह असतं, सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो. परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भू भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे कायद्याच्या चौकटीत आणि टिकणारं. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलन थांबलं पाहिजे.
इत- इतका साहेब अस्वस्थ आपण करताय, मग हे आंदोलन का थांबत नाहीये?
आता आंदोलन करताना याचा विचार केला पाहिजे. सरकार पूर्णपणे आतापर्यंत आपण पाहिलं की ज्या कुणबी नोंदी सापडत नव्हत्या त्या कुणबी नोंदी सापडू लागल्या. अगदी निजामकालीन उर्दू, फारसी, मोडी लिपीतले सर्व एक्सपर्ट आपण त्यांना जोडून दिले. निजामकालीन काही रेकॉर्ड जे आहे हैदराबादमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, त्या सरकारशी आपलं बोलणं सुरू आहे, तिथेही काही कागदपत्र आहेत, त्याच्यातून देखील मोठ्या प्रमाणावर पुरावे मिळू शकतात. आणि म्हणून ते काम देखील आम्ही सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत कधीही इतक्या वर्षामध्ये न झालेलं काम सरकार करतंय आणि त्यामुळे याचा विचार सर्व लोकांनी केला.
साहेब, आंदोलनाचा रिझल्ट काय होईल?
साहेब, आज रोहित पवार रोहित पवार ईडीच्या ईडीच्या चौकशीला सामोरे जातात.
आंदोलनाचा रिझल्ट, अंतिम रिझल्ट काय असेल, अंदाज काय वाटतो तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून?
त्यांनी समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, कारण सरकार हे ऐकणारं सरकार आहे, सर्वसामान्यांच्या व्यथा जाणणारं सरकार आहे. म्हणून तर एवढं मोठं काम झालं आहे. आज आपण कुणबी नोंदी पाहिल्या, त्याचे आकडे पाहिले, त्याचा आपल्याला अंदाज येईल. आज आपण एक लाख चाळीस हजार लोक आपण या कामावर मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणावर लावलेत. प्रत्येक जिल्हा जिल्हा लेवलला आपण विशेष कक्ष स्थापन केला आहे. सगळे डे नाईट सगळ्यांच्या सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. पूर्णपणे सगळी टीम कामाला लागली आहे, डे नाईट काम लागले आहे, ट्वेंटी फोर बाय सेवन काम करताय सर आपलं सरकार. आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी अगदी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे आणि समंजसपणाची भूमिका घेतली पाहिजे. आणि सरकारला सरकारकडून तुम्ही काही सूचना करू शकता, सरकारकडून बाबा हे आपण हे असं केलं पाहिजे, सूचना करा. सरकार ऐकणारं सरकार आहे, हे सरकार लोकांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. त्यामुळे या पॉझिटिव्ह जे सरकार असतं त्याला सहकार्य जर केलं तर ते काम अधिक वेगाने होतं. आणि
सरकारच्या वतीनं साहेब
साहेब, आज रोहित पवारांची
साहेब साहेब
पुन्हा चर्चा होऊ
ईडी चौकशी झाली.
साहेब उद्धव साहेब उद्धव ठाकरेंनी काल उद्धव ठाकरेंनी काल आपल्यावर टीका केली.
शकते का? पुन्हा चर्चा होऊ शकते का?
संतोष सर, ठीक आहे, तुमचा मोबाईल बंद झाला.
मिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले आणि यांच्यासमोर महाराष्ट्र ओरबडला जातोय तरी सुद्धा शेपूट अ, आ, शेपूट घालून हे खुर्चीत बसणार आहेत.
त्याच्यावर मी काल बोललो, लांडग्यानी वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला वाघाचं काळीज लागतं. वाघ एकच, बाळासाहेब ठाकरे. आणि त्यांनी त्यांचे विचार जे आहेत, त्यांचे विचार हिंदुत्वाचे ज्वलंत विचार, ते घेऊन आम्ही पुढे चाललोय. बाळासाहेबांचे विचार सोडले कोणी? सरकार स्थापन करताना जे बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं, माझी काँग्रेस होईल शिवसेना त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन असं जाहीरपणे वक्तव्य बाळासाहेबांनी केलं. मग मिंदेपणा कोणी केला? सगळ्यात मोठा मिंदा कोण? याचा विचार जनतेने केला आहे. ही जनता सुज्ञ आहे आणि ना जनता सगळं जाणती आहे. सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यागले, बाळासाहेबांची भूमिका सोडली आणि स्वार्थासाठी ज्या लोकांनी या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं होतं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला. मग गद्दारी कोणी केली? मग मिंदेपणा कोणी केला? बाळासाहेबांसारखे कपडे आणि बाळासाहेबांसारख्या रुद्राक्षाच्या माळा घालून बाळासाहेब होता येत नाही. बाळासाहेबांचे विचार असावे लागतात. ते विचार त्यांनी सोडले आहेत. त्यांना मोदींवर देखील, माझ्यावर तर केली, परंतु मोदीवर मोदींवर पण टीका केली. त्यांना काय अधिकार आहे? काय अधिकार आहे? ज्या मोदी साहेबांनी बाळासाहेबांचं स्वप्न जे तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काश्मीरमधलं आणि त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं स्वप्न, जसं करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं तसं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं. खरं म्हणजे त्यांचे आभार मानले पाहिजे होते, त्यांना साष्टांग दंडवत घातला पाहिजे होता, परंतु ते कसं शक्य आहे? दंडवत लोटांगण काँग्रेसच्या खाली घालायला लागलेत ते. त्यामुळे त्यांचे बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडलेत, म्हणून त्यांना नैतिक अधिकार उरलेला नाही. मी कालही म्हणालोय, ये काय म्हणतो त्याला, ये जनता सब जानती है, ये पब्लिक है सब जानती है.
साहेब राज
एक निव येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर या बेईमानीचं आणि मिंदेपणाचं उत्तर त्यांना जनता देईल.
सत्तेत आल्यानंतर साहेब जेलमध्ये टाकणार असं म्हणतात.
साहेब राजन साळवी आणि संजय राऊत यांच्यासारखे
साहेब, अयोध्येला कधी जाणार आहे?
सत्तेत आल्यानंतर उद्धव ठाकरे साहेब म्हणतायत की आम्ही हा भ्रष्टाचार.
सत्तेत आल्यावर ना, अरे सत्तेवर आल्यावर ज्यांनी कोविडमध्ये खिचडी घोटाळा केला, ज्यांनी डेड बॉडी बॅगमध्ये घोटाळा केला, जे खिचडी चोर, जे कफन चोर असं म्हणायचं का आम्ही?
भ्रष्टाचाराच्या चौकशा लावू आणि तुरुंगात टाकू.
अशा लोकांना कसं काय लोक सत्तेत देणार परत आणून? घरी बसलेल्या लोकांना लोक सत्तेत आणतात. आज ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही काम करतोय. केंद्र सरकारचं देखील पाठबळ आहे. आज केंद्र सरकारने देखील अनेक योजनांना पैसे दिलेत आणि म्हणून मोदी साहेबांना आम्ही उद्घाटनाला बोलवतो. असं कधी झालं का? भूमिपूजन पण त्याच व्यक्तीने केलं आणि उद्घाटन पण. हे आज होतंय कारण याला नियती आणि नीतिमत्ता साप लागते आणि म्हणून ते पोटदुखी आहे त्यांना सारखे. म्हणजे मोदी साहेब आले की त्यांना पोटदुखी सुरू झाली आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार मिळून हे डबल इंजिनचं सरकार एकदम बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करतंय, याचं पोटसूळ आहे. त्यामुळे जनता आज ज्या कामाला महत्त्व देते. आज किती प्रकल्प आम्ही सुरू केले. शिवडी न्हावाशेवा गेम चेंजर प्रकल्प आहे, दोन तासाचं अंतर पंधरा मिनिटामध्ये. समृद्धी महामार्ग, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो पंधरा सोळा तासाचा सात ते आठ तासावर आणला आहे. अनेक प्रकल्प आम्ही मुंबई पुणे मिसिंग लिंक करतोय. जगातलं सगळ्यात मोठा टनेल आहे, अजून अर्धा तासाने कमी होईल वेळ. म्हणजे लोकांचं मेट्रो बंद पाडली होती ती आम्ही सुरू केली आणि त्यामुळे लोक विकास, डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा आहे आणि बाळासाहेबांची भूमिका हिंदुत्वाची ते आमचा अजेंडा आहे. आज दावोसमध्ये आम्ही गेलो, जवळपास साडेतीन लाख कोटी रुपयाचे एम ओ you sine झाले. एक दीड लाखाचे एम ओ यू आणखी त्यांनी कन्सेंट दिलेत, त्यामुळे दोन ते तीन लाख रोजगार प्राप्त होणार. मग लोक कोणाला सर सत्तेमध्ये आणतील, लोक कोणाला मतदान करतील? घरी बसणार आहे ना की काम करणार आहे? धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.